अवचितवाडी.
अण्णा सरपंच कुठं आहे तुमचा? गावातच दिसत नाही. ग्रामपंचायत मध्ये आठवड्यातून एकदा दोनदा यायचं. हा सगळं काम करतोय उपसरपंच
त्याला काय होतंय माहिती का deputy, तुम्ही करताय बरं आहे. काय झालं त्याला, तालुका आहे, जिल्हा आहे, मंत्रिमंडळ आहे, ते परत येणार. ते जाऊ दे, करते गावासाठीच करतोय तो बी.
आहे, पण गाव जरा गावाकडे थोडं लक्ष द्यायचं ना, काही महत्वाचे काम असते.
घेऊन देईन काय नाही. महत्वाच्या मिटिंग असल्या आपण घे चालू. राम राम.
राम राम.
राम राम deputy, मला तुम्हाला एक विचारायचं होतं.
हा काय रे?
अहो लय पाणी वाहून हाल होते तर मला कनेक्शन घ्यायचंय.
मग तुला आत्ता कळालं का? आम्ही 6 महिन्यात 2 वर्षापासून मागं लागलो, कनेक्शन घे कनेक्शन घे, तुझे पैसे पावती भरून टाकायला मागे का ते? ग्रामपंचायतला जा, ते पावती भरून टाकन घे कनेक्शन,
मला
डिपॉझिट भर ग्रामपंचायती, त्याला काय माणसं देऊन लगेच येते कनेक्शन, त्याला काय.
डिपॉझिट भर ना. हा
अहो मग आधी कनेक्शन द्या, मग भरीन ना मी डिपॉझिट.
किंवा आडमोठा जे आल्या उगाच म्हणतात का? अरे तसं नसतं काही, हे असते ग्रामपंचायतची. तू काय कर सर, पावती फाड, कनेक्शन घे आणि तिथं खंदायला चालू कर.
भरून टाकतो पावती, काय असेल ते भरीन. मला पण आज कनेक्शन घ्यायचंय म्हणजे घ्यायचंय.
हा हा, ते जा जा, ते ग्रामसेवक असेल ना.
हा ग्रामसेवक असेल, ग्रामसेवकाला सांग ते पावती भरून टाक आणि कनेक्शन घे तू.
हा हा
आणि तू स्वतः लोकांचे कनेक्शन देतोय उकरून, मग तुला स्वतःच उकरता येईना का?
<laughs> उकरीन ना.
दादा डिपॉझिट भर, मग ते देते, मग deputy देते ना काम करून तू.
हा
कोण वारलं काय तो काय ते चुलत आजा गेला काय तो?
हा हा चुलत ताजे वारले.
हा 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 ते म्हातारा ना
किती वय होत?
हा मस्त होतं त्यांचं, पार 65च्या पुढे गेले ते.
ते आत्ता कळालं, त्या दहाव्यामध्ये ना पाण्याची पळापळ झाली यांची, मग त्याला आता मग आता कनेक्शनची आठवण झाली जेव्हा पाहुणे रावळे आले तेव्हा.
हा
पाण्याचं महत्व आता कळालं त्याला.
हा आता कळालं त्याला, त्या दिवशी पाणी नव्हतं ना. पण एक काम कर, तू कनेक्शन घे आणि सॉरी पावती फाड, कनेक्शन घे, उकरून घे आणि लागलं तर उद्या उद्या आपण हे टाकून देऊ, पाईप
हा हा
हा, दोन
हा
टाकून देऊ, आहे की नाही?
माणसं पाठवा
चालतंय.
हा
द्या करून लगेच.
पाईप मला आणावं लागते का ग्रामपंचायत देईन मला?
हा तूच तुला जाणवं लागते, तूच आण, तूच आणाय.
तू आणायचं.
तुला जेवढं जिथपर्यंत पाईप लागते ना तिथपर्यंत आण, कुठं न्यायचं ते.
हा चला येऊ का मग?
हा ये चालतंय. एक वर्षापासून मागा लागलो त्या बाजाराच्या, आता याला सुचला, आता 2 वर्ष झाले जवळजवळ.
तू भी मुझको चाहे मैं भी तुझको पाए.
वा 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 जालू शेठ, काय भानगड कुठं कामाला लागलं?
काय
कुद फावड? हा
नाही, थोडं खांदायचं होतं.
होय, कोणा कोण आणले?
हा माझ्याकडे नव्हतं ना, म्हणून मी काळ्या सरांकडून आणले.
काळे सरांनी दिलं ना तुला?
हा
एक नंबर गावातला माणूस तुला सांगतो.
हा
हा, काळे सर म्हणजे असे आहेत ना, कोणाला नाही म्हणतच नाही रे.
<laughs> नाही म्हणितच नाही.
म्हणजे काही असो बघ काम, म्हणजे फार पैसे जरी लागले कोणाला तरी लगेच मदत करणार काळे सर म्हणजे असे.
हा हा करणार.
चांगले चांगले असे गावात माणसं लय कमी राहिले जालू, तुला सांगतो मी.
मग मी नाही काय.
म्हणजे आई तू तर काय आता बोलावतोय पुढे काय नाही. योग झालं लय काम आहेत माझे.
हा जपून जा.
हय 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 हय, काय काढतो ते गवत काय काढतो?
काय हा? अरे मला ते नळाचं नवीन कनेक्शन घ्यायचं. कनेक्शन
नाही तर इथं कशाला घेतो?
मग कुठं घेतात?
अरे नाला पाणीच येत नाही आपल्या, मला तू का असं येत धार, दुसरे कोण घेतो कनेक्शन, इथं नको घेऊ.
जाऊ दे श्याम्या, मला बी थोडी धार आली म्हणजे बस झालं आपलं, तेवढा हांडा तांब्या भरत जाईल.
अरे कसं काय शक्य आहे? मला जाय ना तुला कुठून पाणी येईन? उगा इथं घेऊ नको तू, ऐक माझं, शान आहेस तू, तू पलीकडून घे थोडं जरा, ती जरा काय होतं उताराला पाणी जास्त फ्लो मध्ये असतं, इथं चढायला पाणी येत नाही, तिकडे घे.
आपण तिकडं उतारा असल्यावर माझ्याकडे चढन का पाणी?
अरे चढन ना, चढायला काय झालं पाण्याला?
नाही नाही, तिकून लय चढ होतो, इकून चांगला उतार आहे, मला इकून घ्यायची पाणी इथून.
इथून नको घेऊ, तुला सांगितलं ना एकदा मी, इथून नको घेऊ, इथून नको घेऊ, इथून नको.
अरे पण कम जळतो एवढा राव, घेऊ दे ना राव श्यामी इथून मला. काय झालं तुला जळायला?
जळायचा काय प्रश्न आहे इथं? इथून कनेक्शन घ्यायचं नाही म्हणजे नाही, तुला सांगितलं कळतं ना मराठीमध्ये एकदा.
एवढं चिडू नको, मी इथूनच कनेक्शन घेणार म्हणजे घेणार आता.
कसं काय घेतो पाहतो ना मी, अजिबात खांदायचं नाही इथं, अजिबात तुला सांगतो मी, खांदायचं नाही म्हणून घेतली.
कस काय घेतो माय कुदळ कस काय घेतली तू? आले बरं आहे भाऊ, तू आडाच कुळतो तू राव साधा कादा.
हे बघ जालू, आड्या कुताचा काही प्रश्न नाही, तुला पाणी आलो मला कसं काय पाणी येईल?
येईन तुला पाणी.
नाही आहे पाणी, नाही येत, पाणीच नाही यावं आधीच नळाला जास्त येत.
तू काय अधिकारी आहे आता पाईपलाईनवर?
काय अधिकारी म्हणजे भाऊ?
मग
अरे मी या गावचा सदस्य आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मी पण पैसे भरून कनेक्शन घेतलंय.
<laughs> भाऊ तू जरी सदस्य असला ना, मी सरपंचाला फोन केलता, सरपंच म्हणला की
कसं काय की म्हणलं सरपंच काही संबंध नाही इथं, तुला सांगतो. हा
मी काय ते पानपट्टी बिनपट्टी भरून टाकणार आहे, तू काय लागला मला सांगायला?
तू आधी भर, इथं नको, तू सांगतो बरं का मी जाले उकरू नको म्हणून,
मी उकरीन.
उकरू नको तुला सांगतो मी, तुला आधी सांगतोय चांगलं गोडी गुलाबी मध्ये एकदम. हा उगा मला ना तू तापायला लावू नको, अजिबात खांद्याचं नाही इथं.
ताप ताप नाही तर काय कर, तिकडे जाऊन जळ, मी इथूनच घेईन पाणी.
तुला नीट सांगतोय बरं का मी, इथून घ्यायचं नाही तुला, काय तू करायचं ना तू ऐक, तू तुला सांगितलं ना खांदू नको म्हणून इथं माझ्या जाग्यात अजिबात खांद्यात नाही.
हा तुला काय करायचं कर.
तुला काय कोणाला घेऊन यायचं घेऊन ये, deputy ला जाऊन भेट जा तिकडं.
हा deputy कडे मी पैसे दिलेले त्या कनेक्शनचे.
जा मग त्यांना घेऊन येईन तिकडे खांदे कुठे काय, इथं नाही खांदायचं.
मला ढोकलू नको बरं का श्याम्या, तू माझ्या डोक्यात जाऊन बसू नको, तुला आधी सांगतोय.
डोक्यात जाऊन बसू नको, डोक्यात कुदळ घातली तर कळन का तुला?
मग
हा निघ निघ, हे धर कुदळ निघ घे.
मी बघतो तुझ्याकडे.
आज जा, इथंच उभा आहे मी, कोणाला घेऊन यायचं ना घेऊन ये तुला, जा, पण खांदून देणार नाही अजिबात, माझ्या इथून तर कनेक्शन घेऊनच देणार नाही.
deputy तू श्याम्या मला खांदून द्याय ना तिथं,
कुठं खांदून द्याय ना?
ते त्याच्या तिथून नाही का बोळ तिथं.
आणि तू काय त्या दारात खणतो मग?
अहो त्याच्या दारात काय असं खाऊन देतो deputy, मला ते कनेक्शन नाही घ्यायचं का पाण्याचं?
हा हा, नळाचं कनेक्शन झालं काय मला नेमकं सांग बरं व्यवस्थित.
हा अहो मी तिथं खांदीत होतो, तो मला खांदून द्याय ना, जसं मालकाच्या हक्काची जमीन असल्यावानी करायला लागला.
बर.
इथं अजिबात हक्का इथं खांदायचंच नाही तो, आणि तो काय संबंध आहे इथं ना, अजिबात जुळणार नाही. मी म्हणलं deputy, ते म्हणले इथून घे कनेक्शन तू. ते म्हणला deputy फिपुटी मी कुणाला ओळखीत नाही, ते मला नको सांगू, deputy ची धमकी नको देऊ मला.
अरे काय याच्या घरचं आहे का काय सारं? प्रत्येक गोष्टीला त्या मागच्या वेळेस त्याला बी नरडा होता, प्रत्येक गोष्टीला नडतो. हे ग्रामपंचायत आहे का काय? हा
बघ भाऊ आता तुम्ही, आता मी खांदीत होतो चांगलं म्हणलं, अरे श्यामी असं नको करू, हे घेऊ दे मला कनेक्शन. नाही नाही म्हणला कनेक्शन घ्यायचं नाही, इकडं कुठं निघाला वर थोबाड करून, तिकडं बघ तुला कुठून घ्यायचं तिकडून घे कनेक्शन.
बरं ठीक आहे, तू वादावादी करू नको, सांगतो मी त्याला.
हा.
हा जा तू जा, वाद घालू नको.
deputy
आला का तू?
आलो का म्हणजे काय चाललंय तुमचं, मला काही कळत नाही.
तुलाच कॉल करणार होतो मी. का माडा पडत होता त्याच्या आलेला?
अहो आडापाडाचा काय प्रश्न आहे deputy, तिथून काय तुम्ही कनेक्शन द्या, दुसरी कोण द्या ना राव, मलाच पाणी येत नाही,
अरे सरळ लाईन आहे ती, दुसरी गुंड्या म्हणजे तू काय येडा झाला का काय? दुसरी कुठून द्या?
दुसरीकडे जागाच नाही कुठं, माझ्याच दारात जागा आहे का तुम्हाला द्यायला पाण्याचे कनेक्शन?
अरे तू येडा आहे का काय रे? तू का तुला डोक्यात हाणू मी तुला? ते जाल्याला जवळ तिथून पडत आहे म्हणून तिथून दिलं.
म्हणजे त्याला जवळ पडतंय म्हणून माहिती तू कनेक्शन.
बरं मला सांग, कनेक्शन दिल्यावर काय होईल तुला? काय प्रॉब्लेम?
पाणी कमी येईल ना deputy, असं काय करता?
म्हणजे तुला त्याला एकट्यालाच कनेक्शन दिल्यावर पाणी कमी येईल का?
अहो
अरे 2 वर्षापासून ते कनेक्शन नाही त्याला, घेऊ दे ना कनेक्शन.
मी अजिबात घेऊन जाणार तुम्हाला सांगतो. हा तुम्ही काय गावचे सर म्हणजे हे नाही तर सरपंच बी आहेत गावामध्ये, मी त्यांना बी सांगणार आहे. उगं काय उगं येडवणी करायचं काहीतरी.
अरे मी तू कोणाला सांग, म्हणजे नियमाने तेच होणार, तुला सांगतो, तू येड्यान करू नको.
मी पण पाहतो नियम, मी पाहतो नियम काय आहे, मग ते अजिबात कनेक्शन घेऊन देणार जी आहे मी. हा
बरं एक काम कर, तू नियम पाहतो ना, मला सांग त्याला कनेक्शन द्यायचं कुठून मग?
बघा तुम्ही कुठून द्यायचं, मी कसं काय ठरवणार कुठून द्यायचं ते.
तुला ना अशी झापडी ना नियमाप्रमाणे करा म्हणतो, आणि कुठून द्यायचं ते मी बघा, मग आम्ही चाललो ना आमच्याप्रमाणे.
माहिती इथून नका देऊ बस, मला एवढं कळतंय.
अरे त्या सुगंधाताईच तिथून कनेक्शन द्यायचं म्हणलं लय आंबा होतो त्याला पाय पण ते. आणि मग
बरोबर आहे, तिथून तुम्हाला पायपाचं चिंता पडली, इथं माझ्या पाण्याचं काय?
तू काय रे बेरकी रे, तू मित्राला द्यायचं म्हणलं तरी इतका त्या सुगंधाताईला कनेक्शन द्यायचं होतं त्या टायमाला नाही, इथून माझ्या इथून द्या, माझ्या इथून काढून द्या, त्या टायमाला लय पळत होता. हा त्याच्यासाठी वेगळं आणि मित्रासाठी वेगळा बाई भेदभाव का?
ती लांब आहे वर तिकडं, ह्यो एकदम जवळ आहे माझ्या घराच्या.
लांब आहे का? मला आठवते शब्द, माझ्या इथून द्या म्हणला होता तू कनेक्शन. हा आणि
मला नाही आठवत काही, मला काय माहित नाही deputy, कनेक्शन नाही द्यायचं म्हणजे नाही द्यायचा.
आणि जोपर्यंत सुगंधाताईचं नव्हतं तोपर्यंत घरून पाणी नेऊन देत होता.
मी चाललो सरपंचाकडे बघा.
अरे इतका निस्ता पांढरा तू वरून ये, आतून काळा आहे तू, बघतो ना कसा कनेक्शन देत नाही तू.
सरपंच ते चुलता तुमचा हरिभाऊ दवाखान्याचे ते कस काय बरी गाव तब्येत त्याची?
हो, आता गेलो होतो बघायला, पण भेटून आलो. पण आहे जरा आहे, पण आता काय माहिती आता परिस्थिती साथ देते का नाही, शरीर साथ देतं का नाही.
नाही, राम राम. हे चालू आले आपले श्यामभाऊ आले
काय खरं नाही अण्णा, मग काय नुसतंच नावाला सरपंच आहेत आपले.
का बरं?
हा ते सगळा अधिकार deputy च गाजितोय.
हे कार्यक्षम माणूस आहे त्यो, चंदनावानी झिजतोय त्यो गावासाठी.
झिजून झिजून एवढे राहिले ते आहे की नाही?
नाही झालं काय, झालं काय नेमकं तुम्हाला?
अहो काय सरपंच काय सांगावं आता तुमच्या राज्यामध्ये.
आता कवर तुमचा तोच राडा कायम पाव तोच राडा.
राडा कशाचा, कार्यकर्ते आम्ही तुमचे, हा आणि दुसरे लोक दुसऱ्याचे कामं करतात.
हा नाही आज थोडी तुम्ही एक काम करा, तुम्ही ना कसली काळजी करू नका, बघू
आज थोडी म्हणजे काय बघू मला सांगा आता. तो जाले आहे ना माझ्या दारातून कनेक्शन घेऊन राहिला, आधीच पाणी आहे ना अण्णा मला, आणि ते जाले माझ्या दारातून कनेक्शन घेतोय.
आपण का बरं?
सरपंच ऐका ना, मी काय म्हणतो, त्या जाल्याचा जो काय भानगड आहे ना समजा यांचं पाणी कमी होणार असेल त्याला लांबून कनेक्शन द्यायचं काय याची विचार करावा लागेल तुम्हाला.
हा, बोला ना. नाही बघू ना ते विचार काय करायचा काय नाही.
तुम्ही बघा ते deputy लगेच त्या
पण तुम्ही एक काम करा, तुम्ही बिनधास्त आहे ना, तुम्ही काळजी करू नका, don't worry, काहीच कुठल्याही प्रकारची काळजी करू नका, त्याला कनेक्शन दुसरीकडून देऊन.
बस एवढंच म्हणणं होतं आपलं सरपंच.
हा बस एवढा शब्द दिला संपला.
अण्णा एवढं म्हणलं म्हणजे आपला विषय मिटला.
सरपंचानी मानव घेतलं, आता मी काय म्हणणार बुवा.
अहो तेच ना, म्हणजे गावात मला चिंता पडती सरपंचाचा अधिकार मोठा का deputy चा अधिकार मोठा?
आपण
सरपंच मोठे आहेत आपले, किती केलं तर आम्ही कार्यकर्ते आहेत त्यांचे.
नाही, एक विशेष असं आहे का ते कोणालाच वंचित ठेवता येत नाही ना पाण्या वाचून.
हा नाही खरं आहे तुमचं म्हणणं, मग बरोबर आहे ना.
आणि मग आणि गावचा प्रमुख माणूस म्हणल्यावर सगळ्यांची काळजी मला करावं घ्यावं लागणार.
करा करा तुम्ही करा, फक्त आपल्या तिथून देऊ नका.
नाही तसं नाही, पण आता तुम्ही ह्या बाबतीत ना चिंता करू नका, बघू काय करायचं.
बस बस, आमचे सरपंच जिंदाबाद.
हा सर, शब्द दिलाय तुम्हाला
हा
विषय मिटला अण्णा. चला येऊ का मी? बरं झालं, मी त्यामुळे डोक्यात वाईट होता माझ्या गणगण लई डोक्यात. गावात काय मोठे मोठे बंगले व्हायला लागले, आपले का बंगले व्हायचे काय नको. हायला एवढी गर्दी काय जमली? deputy अण्णा डिग्या जाल्या काय करू राहिले गडे?
जालू तुझं तुझं काम उरकून घे आणि deputy
हा हा
हा
माणसं पाठवून लवकर कनेक्शन जोडून द्या.
हा
बरोबर चालेल, मी उद्याच.
कनेक्शन जोडून द्या. अहो सरपंच तुम्ही काय पार्टी बदलली काय? तुम्ही तर म्हणले कनेक्शन द्यायचं नाही इथून.
तू कोण सांगणार मला?
कोण सांगणार मला?
हा कोण सांगणार मला?
अरे सरपंच गावचे ते
सरपंच मी आहे का? मी आहे का तू आहे?
सरपंचाला फिरतो तिकडे जाऊन.
मी कोणाला कनेक्शन देईन?
तुम्हाला सरपंच व्हायचंय का?
गावचे नागरिकच आहेत ना ते.
सरपंच व्हायचंय का तुम्हाला परत गावात?
सरपंच लोकांनीच केलंय मला,
बरोबर बोलतोय
लोकांनीच केलंय. सरपंच व्हायचं का नाही म्हणजे?
सरपंच ते असं काय रे श्यामा,
ते सरपंचाला तू सरपंच विरोधात जातो का? सरपंच येऊ जरा इकडं.
deputy
तेच लायकीचा आहे तू. गावातल्या नागरिकांना द्यायना
आणलं पाय.
गावाने सरपंच केलंय मला, आणि तू कोण सांगणार?
तो सरपंच गेला का त्यांना? होय सांगायला चालला सरपंचाला वेगळं फिरतो, मला वेगळं सांगवतो.
हा
अरे तो गरीब घेतोय ना. मला सांगा सरपंच, 2 वर्षापासून त्या माणसाला कनेक्शन आहे का नाही?
नाही ना कनेक्शन आम्ही बघत होतो बरोबर कोण आहे चुकीचं कोण आहे.
हा आता तुला कळालं तुला.
याचा अधिकार माझ्याकडे का तुझ्याकडे?
हा
हा आता कळालं तुला. तुला वाटलं सरपंच ऐकत माझं म्हणजे अरे गावचा विकास करायचा त्यांना सरपंचाला. तुझं ऐकून जमन का?
मग
प्यायच्या पाण्याचं कनेक्शन देणारच ना राहते.
हा
तुला वाटलं सरपंचाला सांगितलं म्हणजे deputy सरपंच बरोबर deputy ला सांगते आणि बरोबर हे करते. चालू आता हे बघ, सरपंचाने तुला कुदळ मारून दिली बरं का, मी माणसं पाठवून देतो.
हा हा हा
आता कनेक्शन घ्यायचं आणि आरामशीर पाणी भरायचं.
हा.
आणि मला सांग, इथून सरळ लाईन गेलेली आहे, प्रत्येक माणसाला द्यावंच लागेल ना कनेक्शन ग्रामपंचायतीला, काय सरपंच?
मग बरोबर आहे.
हा आणि तुला पाणी कमी येईल म्हणून बाकीचे कनेक्शन हे करायचं का? हे बघ पाणी कमी आलं ग्रामपंचायत मध्ये ये, आम्ही काय करायचं ते बघू, इथं कसा फोर्स वाढेल काय करेल त्या हिशोबाने पाणी हे करू. असं तुला अधिकार नाही कोणाचा कनेक्शन घेऊ नका हे करायचा बरं का. आणि इथून पुढे आता फिता फिता बंद कर, सरपंचाकडे deputy सरपंचाकडे जाऊन वेगळं कर चांगलं.
चुकलं राव deputy.
हा आणि आता तुला
गावातला कुठलाही माणूस पाण्या वाचून हे नाही राहिला पाहिजे, पाणी भेटलंच पाहिजे त्याला, अधिकार आहे त्याचा तो.
अगदी बरोबर आहे सरपंच, बरोबर आहे बरोबर आहे, अगदी बरोबर आहे सरपंच.
सरपंच आहे, उपसरपंच आहे, ते द्यावाच लागेल त्याला.
हा तू कोण ठरवणारा?
श्यामा तू शांत घे जरा.
ग्रामपंचायत बॉडी ठरन ना.
आणि हे बघ आता आजच्या आज सगळं खणून घे, ते माणसं पाठवून देतो दुपारी. आणि दुपारीच लगेच लाईन टाकून घे. आणि ह्या आडा आला तर आम्हाला सांग. चला सरपंच,
नाही
हा बरोबर.
चला जाऊ का आम्ही?
नाही, आता काय नाही, आता काय नाही. शाबास, शांत घे बाबा, प्यायच्या पाण्याचं
हा.
हा भांडण करू नका.
हे राहू दे. चला.
deputy मी बसतो इथं त्याच्यापाशी.
हा हा तुम्ही बरोबर बोलले सरपंच.
ऐ, आणि इकडे.
काय? अय, अरे आता काय आला?
आता अजून त्याला आता सरपंचाने सांगितलंय.
मग
अरे मी खांदू लागवतो माझ्या मित्राला.
<laughs>
मग कनेक्शन द्यायचंय माझ्या मित्राला प्यायच्या पाण्याचं.
असं म्हणा ना मग.
आड पडून कसं जमन?
गप
सरपंच आणि deputy एक झाले म्हणले, हा मग दोघा मित्राला एक व्हावाच लागत ना.
वावाच लागन, मित्र आहे किती केलं तरी.
झाल्या उकळव तू भावड्याने.
हा.